नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण समसंबंध घेणार आहोत. बघा, समसंबंध किंवा समान संबंध हा चॅप्टर एकच आहे आणि या चॅप्टरवरती बरेचदा तुम्हाला 100% परीक्षेत प्रश्न विचारला जातो. आपण सर्व प्रश्न ट्रिकनुसार पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, इथे तुम्हाला 18 324 दिलेला आहे, 27 जसे काय येणार, राईट. जसं की या संख्यांना जी ट्रिक लागेल ती या सुद्धा संख्यांना आपल्याला ट्रिक लावावं लागेल, तेव्हाच आपलं उत्तर काय येणार आहे, बरोबर येणार आहे. तर बघा, इथे प्रश्नार्थक चिन्ह तुम्हाला दिलेलं आहे. आता 18 जसे 324 आलं कसं ते अगोदर समजून घ्या. तर बघा, 18 मधील संख्यांचा गुणा बेरीज करा, 1 अधिक 8 बरोबर 9 येते. तसंच 324 मधील संख्यांची बेरीज करा, 3 अधिक 2 अधिक 4, 4 2 6, 6 3 9, 9. ओके, आता ह्या 9ला पण 9 ने भाग जातो आणि ह्या 9ला सुद्धा 9 ने भाग जातो. आता जसं की उदाहरणार्थ आपण जर 27 घेतलं, काय घेतलं पोरांनो, 27, मग 27 अधिक 2 करा, 7 8 9, म्हणजे 2 अधिक 7 केले तर आपल्याला 9 भेटणार आहे. आता इथं एकही अशी पर्याय नाही की त्याला 9 त्याचं उत्तर 9 येते. जसं की आता बघा, 4 आणि 4 इथंच 8 येईल, 8 आणि 9 17 हे पुढे जाईल. तसं इथं पण इथं 9 आले, इथं 9 आले, इथं 9 आले, म्हणजे पर्यायामधील कोणत्याच पर्यायातील अंकांची बेरीज 9 येत नाही, राईट, 9 पेक्षा जास्तच येते. पण इथं आपल्याला इथे 9 आले, इथं 9 आले, इथं पण 9 आली आणि इथं पण 9 येणं गरजेचं नाही. पण लक्षात घ्या, ही ट्रिक काय सांगते, इथं जरी 9 आलेलं असलं, 9ला 9 ने भाग जातो, 9ला 9 नेच भाग जातो. तर तुम्ही पर्याय क्रमांक 3 बघितला, पर्याय क्रमांक 3 729 आहे, त्याच्यामधील अंकांची बेरीज करा, मग तुम्हाला उत्तर भेटेल 7 अधिक 2 अधिक 9 बरोबर 9 2 11, 11 7, एकच मिनिट, 9 10 11, 11 7 18 येतात बघा, 11 7 18, मग 9 ने 18 ला भाग जातो बघा, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे तुमचं, राईट. इथे 9 ने 9 ला भाग जातो, इथे 9 ने या संख्येला भाग जातो 729च्या मधील बेरजेतील संख्यांना. मग आपण 729 मधील पर्यायामधील संख्यांची बेरीज केली, किती आली 18, आणि 9 ने डायरेक्ट 18 ला भाग जातो. जर तुम्ही या 1 2 आणि 4 या पर्यायामधील अंकांची बेरीज केली तर तुम्हाला अशी संख्या भेटेल की तिला 9 ने डायरेक्टली भाग जात नाही, 18 ला डायरेक्टली भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर तुमचं सफिशियंट बरोबर आहे. या पद्धतीने जर तुम्ही ह्यांची बेरीज करून सुद्धा पाहू शकता, काही अडचण नाही. जर उत्तर माझं चुकीचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता, काही अडचण नाही. पुढे तुम्हाला 484 जसे 64, त्याच प्रमाणात 800 75 जसे काय बरं? बघा हे पर्याय आहेत 55, 94, 140, 146. आणि असे प्रश्न आपण जेव्हा व्हिडिओमध्ये पाहतो त्याच्यासोबत तुम्हाला एक वही आणि पेन घ्यायचे आणि सोडवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आमचं जरी काही इथे चुकत असेल तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तर बघा इथे आहे तुम्हाला 484 जसे 64. 484 जसे 64 कसं आलं तर या सगळ्यांचा गुणाकार करायचा. कोणत्या संख्येचा? 4 गुणवले 8 गुणवले 4. आता 4 चौक 16, 16 8 28 7 128. आता 128 ला आपण जर 2 ने भागलं, कितीने भागलं? 2 ने भागलं तर तुम्हाला हे उत्तर मिळू शकतं बघा 64. ओके, बेसकून 12, बेचोक 8. कळालं? गुणाकार करा 128, 128 ला 2 ने भागा, उत्तर 64 भेटेल. तसंच 875 घ्या, मधील संख्यांचा गुणाकार 8 गुणवले 7 गुणवले 5, 8 7 56, 56 गुणवले 5, 5 30, 5 5 25, 26 27 28, 280. किती येतो गुणाकार सगळा? 280 छेदस्थानी 2 बरोबर बेग बेग बेचोक 8 0 0 140. पर्याय क्रमांक 3. तुमचा सुद्धा हे चालेल का बघा, 140 उत्तर, पर्याय क्रमांक 3. राईट, या पद्धतीने बघा 484 जसे 64, त्याच प्रमाणात 875 जसे 140. आता पुढला प्रश्न दिलाय तुम्हाला 19 जसे 80, त्याच प्रमाणात 37 जसे काय. आता हा सुंदर प्रश्न आहे बघा, 19 ही संख्या घ्या, 19 ला काय करायचं बघा, 19 ही संख्या घ्या, 19 ला या पद्धतीने लिहा, 1 अधिक 9 गुणवले 9 वजा 1. काय केलं मी? 1 अधिक 9 आणि 9 वजा 1 केला. 19 मधील संख्या घेऊन 9 1 10, 10 गुणवले 9 मधून 1 गेले 8 बरोबर 10 8 80. तुम्हाला ही संख्या भेटली बघा, भेटली ही संख्या. तसंच 37 ला कोणती संख्या भेटली बघा, 3 अधिक 7 गुणवले 7 वजा 3. आता 7 आणि 3 10, 7 8 9 10 गुणवले 7 मधून 3 गेले 4, 10 चौक 40. पर्याय क्रमांक तुमचा येणार आहे बघा बरोबर उत्तर 2, पर्याय क्रमांक 2 उत्तर 40 या पद्धतीने. आता पुढला प्रश्न दिलाय तुम्हाला 4 नंबरचा, 23 जसे 25 त्याच प्रमाणात 45 जसे काय. आता हा प्रश्न सोडवा बघा, 23 मधील संख्यांची बेरीज करा, 2 अधिक 3, 2 अधिक 3 5, 5चा वर्ग तुम्हाला भेटेल 25, म्हणजे ही संख्या भेटली तुम्हाला.
23 मधील संख्यांची बेरीज करा, 2 अधिक 3 5, 5चा वर्ग 25. पुढे 45 दिले तुम्हाला, 45 मधील संख्यांची बेरीज करा, 4 अधिक 5 बरोबर 9, 9चा वर्ग येईल तुम्हाला 81. पर्याय क्रमांक 3. नक्कीच ही तुम्हाला सर्व एक्झाम्पल समजले असतील मला आशा आहे. जर काही अडचण येत असेल तर कमेंट करून तुम्ही सांगा. या सर्व प्रश्न तुम्ही लिहून घ्या, परीक्षेला सामोरे जा. या पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. लाईव्ह क्लास डेली करायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्कीच जॉईन व्हा. फेसबुकवर आम्हाला फॉलो करा, यूट्यूबवर असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.